मनोज जरांगे पाटलांनी काल राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर जे आरोप केले आहेत ते हास्यास्पद आहेत, निराशेमधून केलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या खालच्या लेवलचे आहेत. ही महाराष्ट्राची सामाजिक आणि राजकीय संस्कृती नाही. त्यामुळे शासन म्हणून आणि भारतीय जनता पार्टी म्हणून मी त्याचा निषेध करतो. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. साधारणतः सदुसष्ट पासून आठ वेगवेगळी मागास जाती ठरवण्यासाठी कमिशन्स नेमली गेली. कालेलकर कमिशनपासून ते आताच्या शुक्रे कमिशनपर्यंत. त्या सदुसष्ट पासून मराठा समाजाने अनेक वेळेला आंदोलनं केली की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये आरक्षण होतं, मध्ये कुठे गेलं, आम्हाला द्या, आम्हाला द्या, आम्हाला द्या. चार अमराठा मुख्यमंत्री सोडले साठ पासून दोन हजार चोवीस पर्यंत, तर सगळे मराठा मुख्यमंत्री झाले. कोणीही मराठा समाजाला आरक्षण सोडाच, पण आरक्षण मिळेपर्यंत सुविधा पण नाही दिल्या. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी ज्यावेळेला स्वतःवर गोळी मारून आत्महत्या केली त्यानंतर त्यांच्या नावाने एक महामंडळ झालं, पण पुरेसा निधी कधीच दिला नाही. उलट दोन हजार चौदा साली माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर केवळ मराठा नाही तर समाजाच्या सगळ्या जातींना, धर्मांना, भाषांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. जे अण्णासाहेब पाटील महामंडळ हे अडगळीत पडलं होतं, निधी नव्हता, त्याला वाटेल तेवढा निधी दिला. एक योजना जरी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाची सांगायची झाली की सुरुवातीला दहा लाख आणि आता पंधरा लाख मराठा तरुण तरुणींना व्यवसायासाठी विना व्याज देणे. आत्तापर्यंत दोन हजार चौदा पासून आतापर्यंत अठ्ठ्याहत्तर हजार तरुण तरुणींनी सुरुवातीला दहा लाख आणि नव्याने पंधरा लाख रुपये विना व्याज घेतले. त्या अठ्ठ्याहत्तर हजार तरुण तरुणींना बँकेतून मिळालेलं कर्ज साडेपाच हजार कोटीचं आहे. त्यावर जे व्याज सरकार भरतं ते साडेपाचशे कोटीचं आहे. अठ्ठ्याहत्तर हजार तरुण तरुणींनी व्यवसाय सुरू केला, त्या दहा जणांना जरी नोकऱ्या दिल्या असतील तर त्या नोकऱ्या सात लाख ऐंशी हजार म्हणजे आठ लाख ते दहा लाखापर्यंत आहेत.
ज्या सारथीच्या नावाने हे द्या ते द्या अशा तुम्ही मागणी करता, ती सारथीची कल्पनाच मान्य देवेंद्रजींची आहे. ज्या सारथीच्या माध्यमातून पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पाच वर्षासाठी दरमहा चाळीस हजार रुपये फेलोशिप दिली गेली, म्हणजे किती होते तर बारशे अठ्ठेचाळीस, चार लाख ऐंशी हजार मल्टिप्लाय बाय फाईव्ह म्हणजे पंचवीस लाख होते. ती सारथी ही कल्पनाच देवेंद्रजींची. मग सारथीच्या माध्यमातून एम पी एस सीच्या परीक्षांसाठी बसणाऱ्यांना क्लासेसची फी सारथीने भरणे, यू पी एस सीची भरणे, बँक परीक्षा भरणे, रेल्वे परीक्षा भरणे, वसतिगृह, प्रत्येक जिल्ह्याला वसतिगृह. त्यांनी घोषणाच केली की मराठा समाजाला आरक्षण द्यायला मी बांधील आहे तोपर्यंत जे ओबीसीना ते मराठ्यांना, आणि जे ओबीसीना ते प्रत्येक गोष्ट त्यांनी मराठ्यांना दिली. आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या ओबीसी नसणाऱ्या मराठा समाजातल्या तरुण तरुणींची निम्मी fee medical engineering and deemed university सहित मान्य देवेंद्रजींनी, मान्य सर मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने भरले. ओबीसीला हॉस्टेल आहेत तर मराठा समाजाला हॉस्टेल आहेत. ओबीसीला हॉस्टेल मिळालं नाही तर बाहेर राहण्यासाठी दरमहा पैसे आहेत तर मराठा समाजातल्या मुलांसाठी आहेत, जे आता दरमहा मुंबईसारख्या शहरात दरमहा सहा हजार मल्टिप्लाय बाय टेन मंथ्स म्हणजे साठ हजार मिळतात. आणि तालुका केंद्रामध्ये दरमहा अडतीसशे मल्टिप्लाय बाय टेन म्हणजे अडतीस हजार मिळतात, की जेणेकरून हॉस्टेल नाही मिळालं तर तुम्ही चार जणांनी रूम घेऊन राहा, मेस लावा. अशा त्याच्या फीचा निम्मा भाग बेअर करण्यापासून, त्याच्या वसतिगृहाची व्यवस्था करण्यापासून, वसतिगृह नाही मिळालं तर त्याला अशा प्रकारचं वेगळं अनुदान देण्यापासून ते M P S C, U P S C, P H D अशा सगळ्यामध्ये त्याची फी भरण्यापासून, त्याला प्रोत्साहन अनुदान देण्यापासून, त्याला फेलोशिप देण्यापासून विदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्याला पर इयर तीस लाख म्हणजे पाच वर्षाचे दीड कोटी देण्यापासून मोठी यादी आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मराठा समाजाला तर माहितीच आहे, माहितीच आहे, कारण मराठा समाजातले हजारो तरुण तरुणी याचा फायदा घेत आहेत. म्हणजे नुसती निम्मी फी जर म्हटली तर महाराष्ट्रामध्ये टोटल कॉलेज गोईंग विद्यार्थ्यांची संख्या ही पंचेचाळीस लाख आहे. त्या पंचेचाळीस लाख विद्यार्थ्यांची निम्मी, पंचेचाळीस लाख विद्यार्थ्यांपैकी schedule caste, schedule tribe, O B C असे वजा केले, ही संख्या समजा पंचेचाळीस लाखापैकी पंचवीस लाख आहे, तर वीस लाख विद्यार्थ्यांच्या मधल्या किमान आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या पंधरा लाख विद्यार्थ्यांची निम्मी फी सरकार भरते, ही जवळजवळ बत्तीसशे कोटी आहे.
आणि त्यामुळे सगळ्या प्रकारच्या सुविधा देता देता आरक्षण पण दिलं. आधी काय घोषणा केली की मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत जे ओबीसीला ते मराठा त्यांना दिलं, आरक्षण पण दिलं. नारायण राणे कमिटीने म्हणजेच काँग्रेसने आरक्षण देतानाच हे कोर्टात टिकणार नाही असं दिलं, कारण घटनेची तरतूद अशी आहे की मागास आयोगाची नेमणूक झाल्याशिवाय, मागास आयोगाने ती जात मागास आहे म्हटल्याशिवाय आरक्षण देता येत नाही आणि मागास आयोग नेमलाच नाही. ज्येष्ठ मंत्री नारायण राणेंच्या अध्यक्षतेखाली कमिटी अपॉइंट केली, सहा महिन्यात आरक्षण उडालं. देवेंद्रजीने मागास आयोगाची नियुक्ती केली, चेअरमनपासून सेक्रेटरीपासून सगळे सदस्य भरले, सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि तो अहवाल मराठा समाज मागास आल्यानंतर आरक्षण दिलं, जे हायकोर्टात टिकवलं. ते मुख्यमंत्री असेपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये गेलेल्या केसमध्ये स्टे मिळू दिला नाही. शेवटी स्टे कधी मिळाला तर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मिळाला. मनोज जरांगे पाटलांनी का नाही आंदोलन केलं? शेवटी आरक्षण रद्द कधी झालं? महाविकास आघाडीच्या काळामध्ये. म्हणजे देवेंद्रजींनी अतिशय शास्त्रोक्त आरक्षण दिलं ते दोषी, आणि ज्याने घालवलं त्यांना डोक्यावर घेऊन नाचणार आणि त्यांच्या इशाऱ्याने आंदोलन करणार. आणि त्यामुळे एवढं सगळं मराठा समाजासाठी केलेल्या देवेंद्रजींवर दोषारोपण करणं हे कोणाच्या तरी सांगण्यावरून चाललेलं आहे. ते सांगणारही त्यांना लखलाभ होत आणि त्यांना त्यांच्या साठी ह्या सगळ्याचा मार्गदर्शन करणारे त्यांना लखलाभ होत. आमचं म्हणणं आहे की आता समाज जे खरं आहे ते ऐकणार, जे खोटं आहे राजकीयदृष्ट्या प्रेरित आहे ते ऐकणार नाही. तुमच्या सहकार्याने तुमच्यावर आरोप सुरू केलेले आहेत, त्याच्यामध्ये ते तर त्यातले एक जण असे म्हणतायत की अंतरवाली सराटीमध्ये जी दगडफेक झाली ती आदल्या दिवशी एका साखर कारखान्याच्या म्हणजे राजेश टोपेजींच्या साखर कारखान्याच्या डायरेक्टरच्या घरामध्ये मिटिंगच झाली. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे त्यांचे सहकारी म्हणून मागणी करणार आहोत की ह्या दगडफेकीची एस आय टी नेमली गेली पाहिजे, चौकशी केली पाहिजे. की आता एक जण आरोप करतोय ना, त्या आरोपाची शहानिशा तर तुम्हाला करायला पाहिजे. आणि त्यामुळे आपल्या पायाखालची वाळू घसरली. म्हणजे आज एवढंच मी बोलणार आहे, बाकी केव्हा ना केव्हा ते बोलणार आहे की ह्या दहा टक्के आरक्षण जे आता नव्याने माननीय एकनाथजींनी माननीय महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी दिलं, त्यातून ज्यांच्याकडे कुणबी नोंद नाही आहे अशा सगळ्यांचा फायदा झाला. कुणबी नोंद ज्यांच्याकडे आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळणार आहे, ते ओबीसीमधून आरक्षण घेणार आहेत. त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा विषय काढला, त्याची अधिसूचना निघालेली आहे, त्याची एक प्रक्रिया असते ती चालू आहे. ती अधिसूचना पक्की झाली तर कुणबी नोंद सापडणाऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळेल, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. पण आता कुणबी नोंद नसणाऱ्या मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देऊन माननीय एकनाथजींनी, माननीय देवेंद्रजींनी, माननीय अजितदादांनी खुश केलं, समाधानी केलं. मग कुणबी नोंद असणाऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळायला लागलं, कुणबी नोंद असणाऱ्यांना सर्टिफिकेट मिळाल्याबरोबर कुणबी नोंदीच्या सगळे सोयऱ्यांना मिळणार. म्हणजे मग ह्या सरकारवर नाखुश कोण? म्हणजे जो प्लॅन होता या महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये नसतील त्यावेळेला प्रत्येक वेळेला जातीय दंगे घडवणाऱ्यांचा प्लॅन होता, तो प्लॅनच उद्ध्वस्त झाला. कारण मराठा समाज कुणबी नोंदी नसणारा खुश, कारण दहा टक्के मिळालं, आणि कुणबी नोंदी असणारा खुश, मला सर्टिफिकेट मिळणार, माझ्या सगळ्या सोयऱ्यांना सर्टिफिकेट मिळणार. म्हणजे जो प्लॅन होता की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध, महायुतीच्या विरुद्ध एक षडयंत्र रचून यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, तो प्लॅनच उद्ध्वस्त झाला. यातून अस्वस्थ होणारे ब्रेन हे ज्यांना काम दिलं होतं त्यांच्या जर मागे लागले असतील किंवा प्लॅन उद्ध्वस्त झाला आणि त्याच्यातून जर काही आगपाखड होत असली तर ती आम्ही सहन करणार नाही. शेवटी असं आहे की ऐकण्याची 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 पण एक लिमिट असते आणि त्यामुळे मराठा समाजाचे प्रश्न घेऊन तुम्ही भांडतात, मराठा समाजाच्या आरक्षणाचे भांडतात, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. ते आरक्षण मिळण्यासाठी गेले दोन महिने काय काय प्रयत्न माननीय एकनाथजींनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी केले आणि आम्ही सगळे त्यांचे सहकार्य त्यांच्याबरोबर आहोत. अडीच कोटीचा सर्वे झाला. सुप्रीम कोर्टाने ज्या कारणाने आरक्षण फेटाळलं त्या सगळ्या कारणांचा अभ्यास करून अहवाल तयार झाला आणि आरक्षण मिळालं. हे कोर्टात टिकणार आहे, टिकवणार आहोत आम्ही सगळेजण. त्यामुळे ते मराठा समाजासाठी तुम्ही आंदोलन करताय तर आम्ही तुमच्याबरोबर आहोतच, पण तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरून ज्या देवेंद्रजींनी आजपर्यंत कोणाला जमलं नाही ते करून दाखवलं, त्यांच्यावर आरोप करणार असतील तर सॉरी, आम्ही ते सहन करणार नाही. एक मुद्दा जाता जाता, दहा टक्के आर्थिक मागासांचं आरक्षण हे या सगळ्या आंदोलनामध्ये आणि सगळ्या ह्याच्यामध्ये आपण घालून बसलेलो आहोत. ज्या दहा टक्के आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्ये आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे आर्थिक मागास त्यांना असणारं दहा टक्के आरक्षणावर सुप्रीम कोर्टाने मोहर उठवली होती. ते चॅलेंज होणार नव्हतं, कधीच होणार नाही. ज्या साडेआठ टक्के मराठा समाजाला मिळत होतं, प्रश्न उपस्थित केला की त्यातले साडेआठ टक्के मराठे कसे कळले? साधा कॉमन सेन्स आहे. मिळालेले ॲडमिशन्स, मिळालेल्या नोकऱ्यामध्ये आडनावावरून काढणं, पाच दहा टक्के इकडे तिकडे, साडेआठ टक्के तीन वर्ष सलग मिळालं.
त्याचा नियमच असा आहे की जातीचं आरक्षण मिळालेल्याला दहा टक्के आर्थिक मागासांचं रिझर्वेशन मिळत नाही. आता जातीचं रिझर्वेशन मिळालं मराठा समाजाला, एस सी बी सी वेगळं आरक्षण मिळालं. काही जण कुणबी सर्टिफिकेट मिळून कुणबी म्हणून ओबीसीत गेले, त्याला आता दहा टक्केमध्ये मिळणार नाही. हे साडेआठ टक्के पक्क टिकणारं घालवलं आणि बाकी सगळ्याच्या मागे आपण लागलेलो आहोत. पण हा माझा विषय नाही, सगळ्या समाजाने मिळून ठरवलं ना की दहा टक्के आर्थिक मागासांचं आरक्षण केलं ते चालेल, आम्हाला तुम्ही वेगळं मराठा समाजाचं आरक्षण द्या. दिलं ना एकनाथजींनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी दिलं. आता जर तुम्हाला समाज म्हणाला की अरे ते दहा टक्के घालवलं की आम्ही काय तुम्ही करून बसलात, त्याची उत्तर तुम्हीच द्या. दहा टक्के आणखीन महाराष्ट्र शासनाला आर्थिक मागासांचं आरक्षण देता आलं असतं, ज्यासाठी मागणी करायला पाहिजे. जे दिलेलं टिकलं असतं, याचं कारण कॉन्स्टिट्यूशन कास्टवरचं रिझर्वेशन मानत नाही, क्लासवरचं मानतं. त्यामुळे आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे असं म्हणून दहा टक्के केंद्राप्रमाणे महाराष्ट्राचे वेगळे देऊ शकलं असतं, त्याची मागणी करायला पाहिजे होती. मग केंद्राचे दहा टक्के आणि राज्याचे दहा टक्के वीस झाले असते, साडेआठ टक्के यातले आणि साडेआठ टक्के यातले सतरा टक्के झाले असते. आता आम्ही दहा टक्के आरक्षण मिळवलं आहे, मग आम्ही कुणबी होऊन ओबीसीत जाणार, ज्यात एकोणीस टक्क्यामध्ये ऑलरेडी तीनशे ब्याऐंशी जाती आहेत. मग त्या तीनशे ब्याऐंशी जातीमध्ये आम्हाला किती पर्सेंट मिळणार? या सगळ्याचाच मनोज जरांगे पाटलांनी आणि समाजाने विचार करावा. मी अनेक वेळेला असं म्हणत होतो की मनोज जरांगे पाटलांनी त्यांची दहा जणांची एक लीगल टीम पाठवावी, शासनाचे दहा कायदेशीर तज्ज्ञ बसतील आणि त्यातून काय बरोबर काय चुकीचं, काय खरं काय खोटं, काय भविष्यामध्ये मराठा समाजाच्या हिताचं आहे. राजकारण ठेवा बाजूला, सामान्य मराठ्याला त्याचं काय पडलेलं नाही. माझ्या पोराला रिझर्वेशन मिळणार की नाही, ॲडमिशन मिळणार की नाही, फीमध्ये सवलत मिळणार की नाही. आता तर माननीय एकनाथजींनी जूनपासून संपूर्ण समाजाच्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींची शंभर टक्केच फी माफ करून टाकली. मग त्या मुलींना रिझर्वेशनचा मुद्दाच नाही राहिला ना. का रिझर्वेशन कशाला हवं असतं की गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळावं, मग त्याच्यामुळे फी निम्मी भरायला मिळावी, फी कमी असेल. आता जास्त असलेली काय फरक पडतो, सरकारच रिइम्बर्स करणार आहे. तर मुलींपुरता तर शिक्षणातल्या आरक्षणाचा विषय संपला. उलट आहे ती गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यापेक्षा एखाद्या आमच्या अतुल भोसलेंच्या कृष्णामध्ये ॲडमिशन घेणार की जिथे जगातून विद्यार्थी शिकायला येतात. का तर ती फी शंभर टक्के सरकार भरणार आहे, डीम युनिव्हर्सिटी पण भरणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला मिळालेलं आरक्षण हे काय आहे, समाजाच्या हिताचं आहे की अहिताचं आहे, याचा उलगडा तर आगामी काळातच होणार आहे. जेव्हा हे कळेल ना की दहा टक्के आर्थिक मागासांचं आरक्षण गेलं का, तर आपल्याला एस सी बी सी मिळाल्यानंतर we are not eligible, आपण त्याला पात्र नाही आहे, तो कायदा आहे.
मला असं वाटतं की ह्या वैचारिक डिबेटमध्ये इच्छा असेल तर जाऊ, पण आज तरी मी एवढंच सांगतो की मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी आंदोलन केलं, मान्य, पण त्याला आता राजकारणाचा वास यायला लागलेला आहे. तो त्यांचा त्यांना लखलाभ हो, पण देवेंद्रजी ज्यांनी आजपर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या इतक्या सुविधा दिल्या, आरक्षण दिलं, टिकवलं, पुन्हा नव्याने दिलं, त्यांच्यावर असे खालच्या लेवलवर जाऊन आरोप करणं आम्ही सोडा, समाजही सहन करणार नाही. समाजातच तुम्हाला त्याची प्रतिक्रिया दिसेल की हे काय चाललंय, कुठल्या लेवलला जाऊन तुम्ही बोलताय, कोणाबद्दल बोलताय. आणि त्यामुळे आजच्या प्रसंगी एवढीच माझी भावना.